कथेचे नाव गरीब विधवेची श्रद्धा, स्वामी समर्थांची अद्भुत कृपा. अक्कलकोटात स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी रोज अनेक भक्त येत असत. एक दिवस एक गरीब विधवा बाई स्वामींना भेटायला आली. तिच्या अंगावर फाटके कपडे, डोळ्यात पाणी आणि हातात फक्त एक मूठ ज्वारी होती. ती स्वामींच्या चरणी पडली आणि रडत म्हणाली, स्वामी, माझ्याकडे देण्यासाठी काही नाही. ही एक मूठ ज्वारी आहे, ती स्वीकारा. स्वामी हसले आणि म्हणाले, अगं बाई, मला ज्वारीची गरज नाही. मला तुझं दुःख दे, बाकी मी सांभाळतो. ती बाई नम्रतेने म्हणाली, स्वामी, मी खूप संकटात आहे. मुलं उपाशी झोपतात, कर्जदार त्रास देतात, मला काहीच मार्ग दिसत नाही. स्वामी शांतपणे म्हणाले, श्रद्धा ठेव आणि ही मूठ ज्वारी घेऊन जा, घरी जा. तुझ्या घरात अभाव राहणार नाही. ती बाई आश्चर्याने ती मूठ ज्वारी घेऊन घरी गेली. घरी पोहोचल्यावर ती भाकरी बनवायला बसली, पण आश्चर्य, भाकऱ्या संपत नव्हत्या. जितक्या वेळा ती बनवत होती तितक्याच वाढत होत्या. हळूहळू तिचं घर अन्नधान्याने भरलं. काही दिवसात कर्जही फेडलं आणि मुलं आनंदाने जगू लागली. त्या विधवेने सगळ्या गावासमोर हात जोडून सांगितलं, स्वामी समर्थ फक्त नाव नाहीत, ते माझे खरे आईवडील आहेत. मी फक्त श्रद्धा ठेवली आणि त्यांनी मला उचललं. कथेचा संदेश: देवाला मोठं दान नको असतं, फक्त श्रद्धा आणि प्रेम हवं असतं. संकट कितीही मोठं असलं तरी श्रद्धा असेल तर तोडगा नक्की मिळतो. श्री स्वामी समर्थ.